ये ग ये ग तू माझे गौराई, ये ग ये ग तू माझे गौराई, अशी ये ग तू रानातून ग, अशी तेरड्याच्या रूपातून ग. ये ग ये ग तू माझे गौराई, ये ग ये ग तू माझे गौराई. तुला सुपात सजवून आणीन ग, तुझी पूजा मी चौकात करीन ग. ये ग ये ग तू माझे गौराई, ये ग ये ग तू माझे गौराई. भाकरी भाजीचा नैवेद्य करीन ग, रात्री जागर तुझा मी करीन ग. नमस्कार, मी Shubhada Ghosalkar. स्मितरंग या आपल्या चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण या स्मितरंग चॅनलवर पाहणार आहोत गौरीचा आगमन सोहळा. कोकणामध्ये बहुतेक घरोघरी गणपतींची मूर्ती आणून स्थापना केली जाते, मात्र तशा घरोघरी गौरी काही येत नाहीत. प्रत्येक गावामध्ये मोजक्याच गौरी आणल्या जातात. तसं आपल्या महाराष्ट्रात प्रत्येक भागात निरनिराळ्या पद्धतीने गौरीचं आगमन होत असतं. आज इथे आपण पाहणार आहोत तो सोहळा आहे माझ्या गावाकडचा, म्हणजे कोकणात रत्नागिरी जिल्ह्यात मंडणगड तालुक्यातील माझं गाव आहे सावरी. गौरीचं आगमन होणार म्हणजे इथल्या महिला वर्गात प्रचंड उत्साह निर्माण झालेला असतो. प्रत्येक स्त्रीमध्ये अगदी एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा सळसळत ते. पूर्वी गौरी आणण्यासाठी जाणाऱ्या माहेरवाशिणी मुली मोठ्या प्रमाणावर असायच्या, परंतु आता बदलत्या काळानुसार सासूरवाशिणी देखील सहभागी होऊ लागल्यात. अर्थात हा झालेला बदल नक्कीच सर्व महिलांना प्रोत्साहित करणारा आहे. माझ्या गावात फक्त 4 गौरी आणल्या जातात, मात्र गौरी आणायला गावातील सर्वच महिला एकत्र जातात. त्या 4पैकी एक गौर आमच्याच घरी येते. गौरी आणायला जाताना सुपामध्ये सर्व पूजेचे सामान, अगदी हळदी कुंकू, अक्षदा, पानाचा विडा, नारळ, गुळखोबऱ्याचं नैवेद्य, लहान लोटीमध्ये पाणी, अगरबत्ती, धोतर, फुलं आणि काही इतर गोष्टी सोबत घेऊन जातात. मात्र रानात गेल्यावर शोध सुरू होतो तो म्हणजे तेरड्याच्या सरळ रोपाचा. आता सरळ रोप म्हणजे काय, तर ज्याला इतर कुठेच नवीन फांदी फुटलेली नसेल असे रोप. कधी कधी शोधायला वेळ लागतो, परंतु इथे एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंथ या उक्तीनुसार ते सर्वांच्या मदतीने सोपे होते. अशा तेरड्याच्या सरळ रोपाला इथे गौरी स्वरूप मानले जाते. त्याची पूजा करून धूपदीप ओवाळून नैवेद्य दाखवून ते रोप अगदी मुळापासून अलगद काढून घेतले जाते. या रोपाच्या मुळाशी असलेले 7 दगड घेऊन ते पाण्याच्या लोटीमध्ये घालून घरी सोबत घेऊन येतात.
ते रोप इतर आणखी तेरड्याच्या साथीने सुपात अगदी कल्पकतेने बांधणी करून त्यावर धोतर आणि दागिने चढवून रुईच्या पानावर चित्रित केलेला मुखवटा त्यावर लावला जातो. एकमेकांच्या सहाय्याने सुपामध्ये गौरी सजवून घेतल्यानंतर सामूहिकरित्या गौरीची आरती नमन केले जाते. पुढे अशा पर्यावरणपूरक गौरी घेऊन घरांच्या दिशेने निघून वाजत गाजत गौरींचे आगमन गावात होते. चारही गौरींचे प्रत्येक घराबाहेर आरती करून स्वागत केले जाते. ज्या घरामध्ये गौरी बसविल्या जातात ती तिथेच थांबून बाकी पुढे त्यांच्या स्थानी निघून जातात. औक्षण करून गौरीला आत घरात घेतले जाते. गणपतीप्रमाणेच तिलाही संपूर्ण घर दाखवले जाते आणि मग थोडा वेळ देवासमोर विश्रांतीसाठी बसवले जाते. त्यावेळी संपूर्ण कुटुंबातील लहान थोर मंडळी एकत्र घरी जमलेले असतात. गौरीला पुन्हा पारंपरिक पद्धतीने सजवले जाते, तिचा शृंगार केला जातो. गौरी गणपतीसमोर आरती नमन झाल्यावर त्या रात्री भाकरी, पालेभाजी, वालाचं बिरडं, भात असा नैवेद्य दाखवला जातो. रात्री सर्वांची जेवणं आटोपल्यावर निवांत झाल्यावर गौरी गणपतीच्या समोर बसून राहिल्यावर मन अगदी शांत सुखावून जातं आणि एकच प्रार्थना मनी घोळत राहते, ती म्हणजे तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे, जे सत्य सुंदर सर्वता, आजन्म त्याचा ध्यास दे, आजन्म त्याचा ध्यास दे. तर मंडळी, हा असा आहे माझ्या गावचा गौरी आगमनाचा सोहळा. हा आगमन सोहळा तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कमेंटमध्ये कळवा. तुमच्याकडे गौरी स्वरूपात तुम्ही काय घरी घेऊन येता याची माहिती मलाही कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटू लवकरच नवीन विषय घेऊन. तोपर्यंत आनंद घ्या आणि आनंद द्या. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.